जीवनातील प्रत्येक संकट आपल्याला मजबूत बनवण्यासाठी आहे. जे धैर्य धरून चालतात तेच खरी यशस्वी वाटचाल अनुभवतात. मन शांत ठेवणारा माणूस कोणत्याही अंधारातही प्रकाश पाहू शकतो, कारण त्याने आपल्या अंतर्मनात दिवा लावला आहे. ज्याचं हृदय भक्तीनं भरलेलं आहे त्याला परिस्थितीचा भार जाणवत नाही. प्रेम आणि श्रद्धा आपल्याला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती देतात. शरीरातील ताकद क्षणिक आहे, पण मनाची ताकद अखंड आहे. ह्या ताकदीनेच खऱ्या जीवनात विजय मिळवता येतो. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि ईश्वराच्या मार्गदर्शनावर भरोसा ठेवा. मग जीवनातील कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. संकट हेच शिक्षक आहेत. ते आपल्याला धैर्य, संयम आणि समर्पण शिकवतात. त्यांना टाळण्याचा प्रयत्न करू नका. खरे यश आपल्या हृदयाच्या श्रद्धेत आहेत आणि या मनाच्या स्थैर्यात आहे. बाह्य परिस्थिती फक्त परीक्षेची भूमिका बजावतात. सकारात्मक विचार हे जीवनातील अंधाराला दूर करणारे प्रकाश आहेत. जे मनात नकारात्मकता ठेवतात ते स्वतःच अंधारात राहतात. इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम एकत्र असतील तर अशक्य गोष्टीही शक्य होतात. हे जीवनातील खरे रहस्य आहे. ज्या माणसाला आपले स्वप्न आणि ध्येय स्पष्ट आहेत त्याला कुठल्याही विघ्नामुळे धक्का बसत नाही. तो प्रत्येक अडथळ्याला संधी समजतो. ईश्वराला तुम्ही काहीही मागा, पण संयमाने वाट पहा, कारण ईश्वर देतो तेव्हा योग्य वेळ पाहून देतो. कधी उशीर वाटला तरी खात्री ठेवा, तो विलंब नाही, ती तयारी आहे. जीवनात प्रत्येक क्षण एक धडा आहे. जेव्हा तुम्ही दुःखातून जात आहात तेव्हा स्वामी समर्थ तुमच्या मनाला मजबूत बनवत आहेत. हसत राहा, कारण भक्तीचा मार्ग हा नेहमी प्रकाशाने संपतो. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. ईश्वर आपल्याला जे देतो ते नेहमी आपल्या भल्यासाठीच असतं. कधी आपल्याला वाटतं की मार्ग चुकलो, पण स्वामी समर्थ तिथूनच आपल्याला योग्य दिशेने नेत असतात. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याचं मन शुद्ध आहे त्याला ईश्वर कधी दूर नाही. म्हणून मनात द्वेष, मत्सर, राग ठेवू नका. प्रेम, क्षमा आणि करुणा ह्याचं बीज लावा आणि पहा जीवन किती सुंदर फुलतं. स्वामी समर्थ भक्ताला संपत्ती, नाव किंवा कीर्ती देतात असं नाही, ते देतात ती आतली शांतता. आणि ही शांतता मिळवणं म्हणजेच खऱ्या आयुष्याचं यश. लोकांच्या मतापेक्षा तुमचं सत्य जास्त महत्त्वाचं आहे. ईश्वराला खुश करण्यासाठी माणसांना खुश करणं थांबवा. जेव्हा तुम्ही प्रामाणिक असता तेव्हाच स्वामी समर्थ तुमच्या जीवनात खऱ्या अर्थाने उतरतात.
जीवनातील प्रत्येक पडझड म्हणजे एक नवा धडा, प्रत्येक अपयश म्हणजे नवीन सुरुवात. स्वामी समर्थ म्हणतात, हार मानणं म्हणजे ईश्वराच्या योजनेवर संशय घेणं. म्हणून कधीही हार मानू नका. ईश्वर तुमचं मौन समजतो, तुमचं दुःख जाणतो आणि तुमच्या मनातील प्रार्थना ऐकतो. त्याला शब्दांची गरज नसते, फक्त श्रद्धेची. ज्याच्या मनात कृतज्ञता आहे त्याचं जीवन कधी रिकामं राहत नाही. धन्यवाद म्हणणारा माणूस नेहमी ईश्वराच्या कृपेखाली असतो, कारण कृतज्ञता हाच खरी भक्ती आहे. स्वामी समर्थ भक्तांच्या मनात वास करतात. त्यांना शोधण्यासाठी मंदिरे, डोंगर किंवा जंगल गरजेचं नाही. मन शांत ठेवा, तिथेच ते सापडतील. जेव्हा आयुष्य तुमच्या विरोधात वाटतं तेव्हा लक्षात ठेवा, ईश्वर तुमच्या बाजूला आहे. संकट हे फक्त त्याच्या कृपेचं रूप असतं, जे तुम्हाला मजबूत बनवतं. भक्ती म्हणजे फक्त नमस्कार नाही, ती जीवन जगण्याची पद्धत आहे. जेव्हा तुम्ही सत्य, प्रेम आणि करुणा पाळता तेव्हा स्वामी समर्थ तुमच्यात प्रकट होतात. जीवनात नेहमी नम्र राहा. गर्व माणसाला मोठं दाखवतो, पण आतून रिकामं करतो. नम्रता माणसाला लहान दाखवते, पण आतून परिपूर्ण बनवते. आणि हेच स्वामी सामर्थ्याचे खरे तत्वज्ञान आहे. शेवटी जेव्हा सगळं गोंधळलेलं असतं तेव्हा फक्त डोळे मिटा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. तो क्षण तुम्हाला आतली शांतता देईल आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्यातच सापडेल.